हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल GK with शिल्पामध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, ॲमेझॉन कोणत्या देशाची कंपनी आहे? ऑप्शन ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी ऑस्ट्रेलिया. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या देशात रात्र फक्त 40 मिनिटाची असते? Option A Africa, B Norway, C Singapore, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नॉर्वे. नॉर्वे या देशामध्ये रात्र फक्त 40 मिनिटाचीच असते. प्रश्न तिसरा आहे, मधाचे जास्त सेवन केल्याने कोणता आजार होतो? ऑप्शन ए लकवा, बी बद्धकोष्ठता, सी कॅन्सर, डी मधुमेह. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बद्धकोष्ठता. मधाचे जास्त सेवन केल्याने बद्धकोष्ठता हा आजार होतो. प्रश्न चौथा आहे, कोणत्या देशात एकही विमानतळ नाही? ऑप्शन ए भारत, बी चीन, C Vatican City, D Australia. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option C Vatican City. Vatican City या देशात एकही विमानतळ नाही. प्रश्न पाचवा आहे, पार्लेजी बिस्कीटवर चित्र असणारी मुलगी कोण आहे? Option A Aishwarya Rai, B Priyanka Chopra, C Madhuri Dixit, D Neeru Deshpande. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नीरू देशपांडे. पार्लेजी बिस्किटवर चित्र असणारी मुलगी या नीरू देशपांडे या होत्या. प्रश्न सहावा आहे, जगातील सर्वात श्रीमंत देश कोणता आहे? Option A Bharat, B America, C Singapore, D Korea.
फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. अमेरिका हा जगातील सर्वात श्रीमंत देश आहे. प्रश्न सातवा आहे, जगातील सर्वात लहान देश कोणता आहे? ऑप्शन ए भारत, बी चीन, सी सिंगापूर, डी व्हॅटिकन सिटी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी व्हॅटिकन सिटी हा जगातील सर्वात लहान देश आहे. प्रश्न आठवा आहे, जगातील सर्वात गरीब देश कोणता आहे? Option A Iran, B Africa, C America, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आफ्रिका. आफ्रिका हा देश जगातील सर्वात गरीब देश म्हणून ओळखला जातो. प्रश्न नववा आहे, जगातील सर्वात उंच वृक्ष कोणते आहे? ऑप्शन ए हायपेरियन, बी सूचीपर्णी, सी निलगिरी, डी वड. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हायपेरियन हे जगातील सर्वात उंच वृक्ष आहे. प्रश्न दहावा आहे, खालीलपैकी कोणता एक धातू आहे? ऑप्शन ए क्लोरीन, बी पारा, सी ग्राफाईट, डी ॲल्युमिनियम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पारा. पारा हा एक धातू आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा व तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.